मला विषय आता पाहिजे आता काला एक झाला नाही आता चुका विषय झाला जबाबदारी कोणची मला सांगा हा काल माझ्याचा विषय झाला हा विषय झाला तुम्हाला आधी तू कॉन्ट्रॅक्टर आहेस ना बरोबर तुझी जबाबदारी सांग की तुला चढवायची ह्या कामगारांना चढवायची जबाबदारी असते काय असते काय मला सांग ना की नाही नाही चढवायची असते कॉन्ट्रॅक्टर नाही म्हणून सांगतोय तुमचं म्हणणं नाही चढवायची काम ह्या कामगारांना वर चढवायची जबाबदारी आहे ते सांगतो सरकार नाही हे कॉन्ट्रॅक्टर घेतात ना कॉट्रेटी कामगाराची जबाबदारी कोणती हे हे घेतात हा त्यांची वर चढवायची जबाबदारी तुमचे तज्ञ माणूस असल्याशिवाय तुम्ही चढवता मला एक सांगा हे किती वेळा आहे जवळजवळ सात ते आठ हे आपले हे झाले त्याच्यानंतर बारा ते पंधरा पोरगे आज असे पडले हे कुठे ते डिसिजन घ्यायला पाहिजे की ना तुम्ही त्याला आता बघितणार तुम्ही येणार नुसतेच हे होणार नाही जाणार म्हणून सगळे लोक त्याच्या भविष्यात माय बायको आहे फॅमिली आहे अशा जिल्ह्यामध्ये झाल्या जवळजवळ केसी नौकेशी हे काय बोल काय वाटत तुम्हाला महावितरण लाव हा विषय समोर मी पालकमंत्र्यांच्या समोर ठेवणार आहे जिल्हा नियोजन बैठक त्या दिवशी मी हा विषय ठेवणार आहे तिथे जिल्ह्यामध्ये जे अपघात झाले झाले तिची जबाबदारी तुम्ही काय घेतला सांगा प्रत्येकाला वारस कोण आहे ना कोण वारस आहे त्याला मला झाल्यानंतर तो कंटाळ हा म्हणतात माझा काय नाही झाला का विषय केला सांगा महावितरण म्हणून तुमची जबाबदारी सांगा जबाबदारी घ्या यांच्याकडे काय असेल ती तुमची जबाबदारी व चढवायची आहे मग चढवा चढवत असताना तज्ज्ञ वायरमन दिला पाहिजे ना त्याच्याबरोबर बरोबर का नाही तज्ज्ञ वायरमन दिला पाहिजे मग तज्ज्ञ वायरमन तुम्ही देता तज्ञ वायरमन विषय समजून घ्या ना मी काय बोलतो ते आता बोलतो चुकीचं आहे का हा मग तुम्ही तज्ञ तज्ञ वायरमन देत नाही आणि त्यांना जबाबदारी घेत नाही जबाबदारी घ्यायची कोणी हा नाहक महावितरण विषय अजिबात तुम्ही घेत नाही कोणीतरी करून करायला पाहिजे ना मला सांगा ना किती वेळा सहन करायचं तुमचं टोटल विषय आहे तो तुम्ही आज पहिला करायला हाय असं करून द्यायचं पण हा विषय मला तुम्ही तोंडाने सांगा काय करणार तुम्ही ते तुम्ही चढवणार की नाही चढवणार हा विषय होऊन दे काय तो तुम्ही दोघांच या का सांगितलं पाहिजे ना महामित्र म्हणून तुम्ही अधिकारी यात बरोबर आणि बरोबर का तुम्ही बोलतोय अधिक तुम्ही जबाबदार आहात ना मग तुम्ही सांगा सांगून दे काय तो निर्णय ते होऊन दे ना काय तो मला काय विषय आहे मला त्यांचा दुकामाच होता का म्हणा याच्यानंतर आणि चढवताना तुमच्या विनोद पाटील साहेबांना मी बोलतो विनंती करतो तुम्हाला एक लक्षात ठेवा एकतर तुम्ही चढवा तो तज्ज्ञ वायरमन असल्याशिवाय चढवू नका पावसाचे दिवस आहेत करंट कुठूनही येतो आता मला सांगा तो म्हणतो बांधवांना पण मी भेटून आलो तो म्हणता मी बंद केलेला इन्व्हर्टर तुम्ही काय चालू झालं असं झालं असेल मला सांगा ते नशिबाचा विषय असेल आणि पण सुरक्षा स्वतःची घेतली पाहिजे ही मला मान्य आहे पण लाईन डायरेक्ट चालवते तुमचा धंदे वारप्यान द्या ना तुम्ही लाईनवर त्याला चढवताना तेव्हा तुम्ही जबाब घ्या तुम्ही जबाबदारी घेत पाहिजे आता माझा स्पष्ट म्हणणं आहे जिल्ह्यात आम्ही हे आता विषय चालू देणार नाही उगाच काम घरात त्यांच्या का, कमवणारा तोच तो असतो एकटा एकटा तोच असतो ना मग घरात त्याच्या एकटा तो असतो त्याच्यावर त्याचं कुटुंब असतं आई वडील आहेत भाऊ किती कुटुंब मी तुम्हाला आज आमचं जवळजवळ नऊ केशी झाल्या नऊ पोरं महेश झाली मला सांगा उगाच उगाच नको ते करू नको उद्रेक होईल तुम्ही कुठेतरी डिसिजन घ्या माझं स्पष्ट म्हणणं आहे तुम्ही संबंध सगळे अधिकारी बसून एसी एक्झिक्युटिव्ह डीवाय सगळे बसा आणि निर्णय घ्या हे लोकांना तुम्ही चढवताय आणि आज बघा आज नुसता पाऊस चालू झालाय तो दोन पेशंट झाले आज तुमचा पगार मिळणार किती तो कुटुंब चालवणार किती काय म्हणता साहेब बरोबर नाही ना तुम्ही आता सांगताय तो बरोबर नाही नॉर्मल अहो नॉर्मल सोडून द्या बिचारा त्याची पुण्याही आहे पूर्वजांची पुण्य आहे म्हणून तो आहे असं वाटत आहे ह्या जिल्ह्यामध्ये नऊ केसी झाल्या मयत झाले काहीतरी डिसिजन आलं पाहिजे जिल्ह्यामध्ये तुमची बैठक ही असते ना महिन्याला एसी कडे त्या बैठकीत ठरवा या कामगारांचा काय करायचं कारण ह्या सहाशे सातशे कामगार आहेत हा जिल्हा चालतोय बरोबर आहे का सा चुकीचं मला सांगा तुम्ही बरोबर मग एवढा जिल्हा चालवतोय जेवढा तुम्हाला फायदा होतोय त्याप्रमाणे त्याला पगार मिळत नाही बरं उद्या समजून रिटायर झालं म्हणजे पेन्शन पेन्शन काय मिळणार नाही वेगळी पेन्शन किंवा काय मिळणार आहे काय काय दुखापत झाल्यानंतर इन्शुरन्स आणि पी एफ काय मिळेल तोच विचारायचा पण ज्याच्या कुटुंबावर त्याचं स्वतःचं घर चालते ते घर बंद पडते मग एवढं घर बंद पडत असताना बरोबर नाही ना तुमचं हे धोरण प्रत्येक वेळाला आम्ही सांगणार किती तुमच्या आमच्या आमच्यासमोर वाईट नाही पण लक्षात ठेवा ह्या जिल्ह्यातला जो जो कामगार आहे तो आमचा कोणतरी आहे आमचा भाऊ आमचा नातेवाईक कोणतरी कोणाचा नाही कोणाचा आहे मित्र आहे कोण नाही कोण आहे आणि पंधरा वर्ष आम्ही ते त्यांना सांभाळून करतो आहे काम आणि तुम्हाला कुठे ती वसुली करून देतात बिलं तुमची बजावतात एवढी ज न होणारी वसुली म्हणजे जो पैसा मिळवून देतात महावितरणला तो हे सगळे कामगार तुम्हाला बदल देतात असं माझाच स्पष्ट म्हणणं आहे कामगार एक दिवस बंद राहिले चालेल का जिल्हा मला सांगा चालेल का मला सांगा ना तुम्ही सुस्पष्ट सांगा मला तुम्हाला आता तुम्ही त्यांच्या वतीने बोलतो आहे विनोद पाटील मोहिते साहेब आणि जे आता बदलून गेले आहेत ते त्या एक्झिक्युटिव्ह सगळ्यांना विनंती करा की तुम्ही कुठेतरी हा निर्णय घ्या नाही तर कुठेतरी उतरेक होईल तुम्ही जबाबदारी झाड प्रत्येकाला ढकलून देता कोणीतरी कॉन्ट्रॅक्टर घेतो तुम्ही दोघांनी करा दोघांना घ्या ना काय ते करा कोणीतरी घ्या ते पाहिजे जबाबदारी फिक्स घटना एवढा मोठ्या पोर त्यांना न्याय भेटला न्याय आणणार आजपर्यंत आम्ही आहोत जिल्ह्यातले सगळे आहेत नारायण आणि महत्व निलेश राणे स्वतः ह्या विषयात पहिल्याच दिवसापासून पगार जेव्हा मिळत नव्हता पंधरा वर्षापूर्वी तेव्हा नारायण राणे पगार नारायण आणि महत्व निलेश राणे स्वतः ह्या विषयात पहिल्याच दिवसापासून पगार जेव्हा मिळत नव्हता पंधरा वर्षापूर्वी जेव्हा नारायण पगार अडीच तासात दिला पाच लाख रुपये चौऱ्याऐंशी लाख रुपये टकलेले चौऱ्याऐंशी लाख रुपये पाच महिन्याचा थक थकबाकी झालेला अडीच तासात नारायण राणे साहेबांनी दिला पगार अडीच तासात पोरांच पाच महिने घर तांदूळ होते घरात आणि पंधरा वर्ष आम्ही सांभाळतो आहे कुठलंही त्यांचा विषय काय नाही युनियन नाही काय नाही आम्ही सगळी फक्त चित्तूर जिल्ह्याची युनियन म्हणून आम्ही चालवतो आहे कुठला पक्ष नाही नाही सगळं हे विषय लक्षात ठेवा हे आमचेच कोणतरी का हे काय आमच्या कुटुंबातले कोणतरी कामगार आहेत अशा नात्यानं हो आम्ही चालवतोय आम्ही स्पष्ट बोलतोय तुम्हाला त्याच्यानंतर मिटिंग होईल साहेबांकडे मिटिंग लावायला सांगा आपण तुम्ही मिटिंगमध्ये मांडा हा विषय आणि हा विषय त्याला न्याय भेटला पाहिजे विनाकारण त्याला चढवू नको आणि चढवायचं असेल तर तेवढं त्यांना त्या प्रशिक्षण द्या तो तज्ज्ञ व्हायला पाहिजे मग तुमचा तज्ज्ञ व्हायरमन त्याच्या त्याच्या हाताखाली ठेवून काम करून घ्या तर प्रत्येक वयाला तुम्ही हे विषय काढल्यानंतर मी ताबडतो बघा आता तिथे दोन्ही ठिकाणी मी हे भेट दिली अजिबात सोडणार नाही विषय आलं मॅडम लक्षात तुमच्या तिथे याला चव्हाण साहेबांना नाव सांगा ना डी वाय कोर्टात गेले म्हणून मी सांगितलं थांबलो आहे मी पण तिथे येणार होतो मी बोलतोय तर त्यांच्यासाठी बोलत नाही तुमच्या विरोधात बोलत नाही आहे तुमच्या विरोधात बोलत नाहीये पण कुठेतरी त्याला वाचा फुटली पाहिजे या घरातल्याच जो एकत्र काम गेला ग, ग, कामगार तर घर उपाशी राहते लक्षात ठेवा तेव्हा तुम्ही नाही बोलून देत त्या कुटुंबावर काय परिस्थिती आहे त्यानंतर कोण त्याची जबाबदारी नाही घेत जेव्हा घडतात तेव्हा सगळे येतात तुम्ही निर्णय घ्यायचा एक महिन्याचीच मुदत देतो काय तर पूर्ण जिल्हा कसा बंद ठेवायचा तो आम्ही बघू बघूया तुम्ही स्पष्ट बोला काय ते मला मला उत्तर पाहिजे सांगणार नाही तुम्हाला

या ठिकाणी सावंतवाडीतमध्ये हा पोलवरून पडला हा इकडे आल आला आहे आता महावितरणचे कर्मचारी या ठिकाणी आले आहेत परंतु या ठिकाणी मी जी चौकशी केली असता दरवेळेप्रमाणे कोणी जबाबदारी घ्यायला तयार नसतात या ठिकाणी जेव्हा घटना घडते तेव्हा ज्याच्यावर प्रसंग येतो त्या कुटुंबाचा तो प्रथम घरातलाच कमवणारा असतो आणि जेव्हा या ही घटना घडल्यानंतर त्यांना कोण वारस राहत नाही आता आम्ही तसंच अधिकारी वर्गांना आता भेट दिल्यानंतर मी अधिकारी वर्गांना स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही आता ए सी एक्झिक्युटिव सगळे अधिकारी संबंधित अधिकारी बसा आमचा तुमच्यावर कुठचा राग नाही परंतु कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे दरवेळेला हा विषय घडत असतो आणि त्याला न्याय मिळत नाही म्हणून तुम्ही आता संपूर्ण आपले ए सी साहेब तसे एक्झिक्युटिव्ह साहेब दोन्ही जिल्ह्याचे आणि ए डी वाय हे सगळे बसून हा एक तातडीने तुम्ही निर्णय घ्या की या ठिकाणी या कामगारांची भविष्यासाठी काहीतरी विलास केला पाहिजे हा विषय जिल्हा नियोजनमध्ये मांडला पाहिजे संपूर्ण जिल्ह्याची जी यंत्रणा याच्याबरोबर आहे साडेपाचशे कामगार काम, काम करत आहेत परंतु आज साडेपाचशे कामगार काम, काम करत असताना प्रत्येक कामामध्ये अग्रसर असतात वसुली करायला असतात कुठले घडलं तुटलं बिटलं वादळाला बिळा तो वादळ असू दे इतर कुठची वादळ झाली तर हे कामगार मनापासून काम करत असतात उपाशी राहून काम करतात बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत रात्री काम करत असतात म्हणून त्यांना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे आम्ही माझी मागणी आहे आणि ह्या एक महिन्याची त्यांना मी मुदत दिलेली आहे एक महिन्याच्या मुत्तीत त्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे आणि कुठे अपघात घडलात तर माझी अशी मागणी आहे की तज्ज्ञ वायरमन खाली उभा पाहिजेत तर हे चढवा वि कॉन्ट्रॅक्टरला विचारलं ह्याला चढवायचे अधिकार आहेत का तुम्हाला तर त्यांनी स्पष्ट सांगितलं आम्हाला वर चढवायचे अधिकार नाही कॉन्ट्रॅक्टर बोलला नंतर का महावितरणच्या संबंधित अधिकाऱ्याने विचारला यांना वर चढवायचे चा अधिकार आहेत काय ते अधिकारी पण बोलले यांना वर चढवायचे चा अधिकार नाही मग मत तुम्ही म्हटला एसींकडे बसून हा एक महिन्यात निर्णय घ्या की यांना वर चढवायचं की नाही चढवायचं कारण हे तज्ज्ञ नसल्यामुळे हे फक्त कंट्रॅटी कामगार हे शिकाऊ आहेत हे मदतनीस आहेत आणि मदतनीसाचं ते काम करत असताना त्यांना फक्त मदत निसांची जबाबदारी असते तो जो तज्ज्ञ वायरमंड असतो याच्या हाताखाली त्यांनी काम करायचं असते म्हणून आम्ही त्यांना तशी विनंती करी नाही तर जिल्ह्यामध्ये सर्व कामगार होऊन आम्ही एसीनकडे आम्ही बसून न्याय मागणार आहोत सध्या ही घटना संपूर्ण महाराष्ट्रात मदत घडते आहे म्हणून हा संपूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जरी घटना घडल्या तरी महाराष्ट्राचा विषय आहे म्हणून आम्ही आदरणीय या जिल्ह्याचे ने नेते आणि खा नवनिर्वाचित ह्या टाई खासदार आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांकडे ना हा विषय आम्ही मांडणार आहे तसेच ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस पंडित उप उप मुख्यमंत्री यांच्याकडे पण हा विषय आम्ही मांडणार आहे आणि आम्हाला न्याय ह्या मुलांना सर्व कंटाटी कामगारांना न्याय मिळवून देणार एवढंच आमचं ध्येय आहे